नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल संध्याकाळी ठीक 8 वाजता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित केलं. त्यांनी ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल भारतीय लष्कराचं कौतुक आणि अभिनंदनही केलं आणि त्याचबरोबर आपण कोणाच्याही कोणत्याही धमकीला जुमानणार नाही, दहशतवादाला थारा देणारे राष्ट्र, संघटना आणि दहशतवादी यांचा संपूर्ण बिमोड करणार अशी राणा भीमदेवी थाटाची घोषणाही त्यांनी केली. मात्र अद्यापही 22 एप्रिलला, एप्रिल महिन्यात जो पहलगाम येथे दहशतवाद्यांनी हल्ला करून 27 पर्यटकांचे जीव घेतले, त्या हल्लेखोर दहशतवाद्यांना ताब्यात घेण्यात ना भारतीय लष्कराला ना भारताच्या कुठल्याही यंत्रणेला यश आलेलं नाही. मात्र ऑपरेशन सिंदूरच्या द्वारे भारतानं पाकिस्तानला, पाकिस्तानमध्ये वास्तव्यात असलेल्या दहशतवाद्यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे, हे मात्र खरं. काल पंतप्रधान शस्त्रसंधी का केली याबद्दल बोलतील हे सगळ्यांनाच अपेक्षित होतं आणि त्यांनी त्याची कारणंही सांगितली. ते म्हणाले, एकंदरीत भारताने जे पाकव्याप्त काश्मीरमधील 5 आणि पाकिस्तानमधील 4 अशा 9 दहशतवादी तळावर अचूक मारा करत ते बेचिराख केले. त्यानंतर जिथं जिथं दहशतवाद्याचं स्थान किंवा त्यांच्या हालचाली जाणवतात तिथंही मारा केला. त्यामुळं पाकिस्तान घाबरून गेला, पाकिस्तानचं अतोनात नुकसान झालं आणि त्यामुळंच पाकिस्ताननं मग चर्चा करण्यासाठी भारताशी संपर्क साधला आणि पाकिस्तानच्या DGOM यांनी शनिवारी दुपारी 3:35च्या दरम्यान भारतीय DGOM यांना फोनद्वारे संपर्क केला आणि शस्त्रसंधीची मागणी केली, गळ घातली आणि त्यामुळंच मग भारतानं शस्त्रसंधी केल्याची माहितीही पंतप्रधानांनी दिली. ना इतर कुठल्या देशाच्या प्रमुखामुळं किंवा त्यांच्या मुत्सद्देगिरीमुळं भारतानं शस्त्रसंधी केलेली नाही, तर पाकिस्ताननं गुडघे टेकले, पांढरं निशाण फडकावलं आणि त्यांनी पाकिस्ताननी शस्त्रसंधीची मागणी केली आणि त्यामुळं आपण शस्त्रसंधी केली आहे. भारत नेहमीच दहशत, अतिरेकी आणि दहशतवाद यांच्या विरोधात आहे, त्यांच्या विरोधात लढत राहील आणि त्यांचा समूळ नायनाट करण्यासाठी प्रयत्न राहील, हेही खरं. कोणी दहशतवाद्याला पोसण्यासाठी आपल्याकडं अणुअस्त्र आहे, न्यूक्लिअर बॉम्ब आहे अशी धमकी आम्हाला देत असेल तर ते त्यांचं चुकीचं आहे. आम्ही कुठल्याही धमकीला घाबरणार नाहीत. उलट तुम्ही गोळी आमच्याकडे चालवली तर आम्ही गोळ्यानं तुम्हाला उत्तर देऊ, असंही पंतप्रधानांनी ठणकावून सांगितलं. पंतप्रधानांनी विविध शंका कुशंकाची उत्तर देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचं भाषण देशवासियांनी ऐकलंही आणि अनेकांनी त्यांच्या भाषणाचं कौतुक केलं, तर अनेकांनी त्यांच्या भाषणावर आपल्या तीव्र अशा प्रतिक्रियाही व्यक्त केल्या आहेत. एकंदरीत आता सध्या तरी LOC असो, सीमावर्ती भाग असो, या भागात शांतता सुरू आहे. गेले 2 दिवस झालं कुठलाही गोळीबार वगैरेचं काही हे नाही, असं वातावरण आहे. यावर्षी तीव्र असा उन्हाळा आहे. उन्हाचा तडाख्यामुळं पाणीसाठे पण बाष्पीभवन होऊन कमी कमी होत चालले आहेत. धाराशिव शहराला ज्या धरणातून पाणी पुरवठा होतो ते उजनी धरण तर वजा पातळीवर गेलं आहे. वजा 22.38 एवढी पाण्याची पातळी उजनी धरणात आहे आणि इकडं मात्र धाराशिव शहरात नगरपालिका जी पाणी पुरवठा करते त्या पाणी पुरवठ्याकडं नगर परिषदेचं लक्ष नाही. काल सकाळी भुयारी गटाराचं खोदकाम करताना एका यंत्रानं जी मेन लाईन आहे पाणी पुरवठ्याची ती पाईपलाईनच फोडली आणि त्यातून लाखो लिटर पाण्याचं वाहून गेलं, पाण्याचा अपव्यय झाला. काल बुद्ध जयंतीची सुट्टी असल्यामुळं जवळपास 2 ते 3 तास नगरपालिकेचं कोणीही जिथं पाईपलाईन फुटली होती तिकडं फिरकलंही नाही. त्यामुळं त्या ही मेन पाईपलाईन असल्यामुळं पाणी वाहतच राहिलं आणि पाण्याचा अपव्यय होतच राहिला. शहराला 6 ते 8 दिवसाला एकदा पाणी पुरवठा करणारी नगरपालिका असा पाण्याचा अपव्यय करते आणि नागरिकांना त्रास देते, असंच चित्र सर्वांना दिसून आलं.
आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.